साहेबांनी पण त्यांची संपर्क साधला मात्र मला कुठलाही निरोप शेवटच्या टाकण्यापर्यंत त्या ठिकाणी मिळालं नाही आणि मला वाटतं जरी जर पक्ष गेला असता आणि मतदानातून जर काही विचित्र प्रकार घडला असता तरी कारवाई ही माझ्यावरतीच होणार होती आणि कुठेतरी आदरणीय बाईचं नाव त्या ठिकाणी खराब व्हावं अशी माझ्यासारख्या नेत्याला किंवा माझ्यासारख्या एका पदाधिकारी आणि आदरणीय बाईंचा कुठेतरी सत्राला त्या ठिकाणी धोका निर्माण व्हावा किंवा नाव खराब व्हावं अशी प्रामाणिकपणे माझी इच्छा त्या ठिकाणी नव्हती म्हणून तर मी एवढं सर्वांची संपर्क त्याचं जे म्हणणं की तुम्ही परस्पर निर्णय घेतला जो जो पंचेचाळीस फॉल आहे एक तासामध्ये आणि माझ्याकडे जे वाईव आहे तुम्ही मगाशी म्हटला की पक्षात तो उमेदवार मिळत नव्हता मात्र योगेश पाळके यांना नगराध्यक्ष पदाचा एफी फॉर्म देखील देण्यात आला होता तो, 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 तो का ग्राह्य नका सांगितलं बी फॉर्म ग्राह्य धरावा म्हणून तुमची जी बाबाची उमेदवारी होती त्याचा फॉर्म ग्राह्य धरण्यात आला आणि त्यानंतर तुम्ही ती उमेदवारी मागे घेतली तोपर्यंत तुमच्या तो लक्षात नव्हतं का की आपण फॉर्म भरतोय फॉर्म एबी फॉर्म घेतोय तेवढी ताकद नाही आपली किंवा आपण उमेदवारी घेऊ मला भरायचा अर्ज भरायला होता मला पक्षाने उमेदवारी अर्ज भरायला होता मात्र जिल्हा प्रमुखांनी जे योगेश फाडगे त्या ठिकाणी आहे त्यांना जवळ तीन तीन पद त्या ठिकाणी दिलेली आहे उपसंघटक पद आता दिलं कामगार सेने जिल्हा प्रमुख पद दिलं रोजगार हमीवरती सदस्य पद त्यांना त्या ठिकाणी दिलं तर त्यांना उमेदवार द्यायची होती तर मला फॉर्म भरायला आवडलाच कशा खऱ्या अर्थाने रणजितसिंह कारस्त केलेले मध्ये उभा होतो माझ्या अटोबरच फॉर्म योगेश फाळगेना जोडून दिला होता आणि तो दिलेला योगेश फाळगेला फॉर्म तिला ती मी पालकमंत्री मोदी साहेबांना तिथूनच फोन करून ती तक्रार केली संपर्क प्रमुखाने तक्रार केली म्हणून पक्षाने तातडीने पत्र पाच मिनिट म्हणजे पाठवलं की एपी फॉर्म आहे तो कॅन्सल करावा आणि दुसरा ग्राह्य षडयंत्राला त्यांनी कुठे जागा सोडली नाही पक्षाने माझा विश्वासच ठेवला सातत्याने संपर्क साधल्यानंतर पक्षाने एपी फॉर्म घेतला त्यावेळेस विश्वास पक्षाने जो काय स्ट्रॅटर्जी वापरली असेल ना त्यांनी नाही स्ट्रॅटर्जी वापरली म्हणजे आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे ना इलेक्शन सामोरे जात असताना आपण कुठल्या पद्धतीने जायचं इतर पक्षाचे जेव्हा आमदार मंत्री दोन दोन तीन तीन मंत्री भाजपचे तिथून बसतात आमदार बसतात त्याचे माझे आमदार बसतात आणि आमच्याकडे मात्र फक्त जिल्हा प्रमुख येतो आणि चार पाच जण घेतो टार्गेट मिटिंग करून निघून जातो आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आता आपल्याला कुठे काही मिळत नाही त्यावेळेस मला उमेदवारी अर्ज भरायला तोही मी आदरणीय साहेबांचा मान सन्मान राखून त्या ठिकाणी अर्ज भरला आता पुढची जी प्रक्रिया आहे तिला सामोरं जात असताना पक्षाने काहीतरी प्रोटोकॉल दिला पाहिजे ना आपण आज कुठलं इलेक्शन असू ग्रामपंचायतीचा आधी इलेक्शन असलं तरी आपण ग्रामस्थांना घेऊन बसतो आणि जायची पुढची दिशा ठरवतो तर इथे दिशाच नाही जिल्हा प्रमुख म्हणतो माझा काय संपन्न नाही म्हणजे त्या ठिकाणी असणारा जो माझा काय कार्यकर्ते त्यांना मी काही घरी विकुशिरी त्या ठिकाणी राजकारण करायचं होतं ठीक आहे शिंदे राजकारणाचं सामोरच आहे इतरांनी काय करायचं त्या ठिकाणी आज मकरदाबा पाटलांची वगैरे ताकद आहे माझ्या पक्षाचे वाढलेल्या दहा पैकी एक उमेदवार होता की ज्यांचा आगोले म्हणून त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी एक्सपायर झाले चार वर्षांपूर्वी त्यांना एकूणता एक मुलगा आहे त्यांना त्या ते ठिकाणी उचलून नेण्यात आला त्यांनी अर्ज मागे घेतला पाच मिनिटं त्यांचं संपत ना समतं दुसरं आघाडी लोकं म्हणून त्याचा आयचा अर्ज त्या ठिकाणी माघारी घेतला त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी इतर जाऊन बसले आता कोण बसले वायटुले कोणी टाकले आपल्या सगळ्यांना ज्ञान म्हणजे अशा ठिकाणी जर तुम्ही निर्णय प्रक्रिया घेतली नाही खऱ्या अर्थाने आम्ही सांभाळून जायचं कशा आणि हा घट खऱ्या अर्थाने मी तिथे घेतलं नव्हता कारण माझे जे बंधू आहेत ते खऱ्या अर्थाने ते व्यावसायिक आहेत ते त्या ठिकाणी यांचा राजकारणाशी घरी संबंध नाही आणि माझे वडील लोक लोकनेते बाबासाहेब शिंदे समोर लोसले त्यांचं सरळ समोर मत आलं की तुम्ही पाच ते दहा मिनिटं शेवटचे राहिले असताना सुद्धा जर पक्ष तुम्हाला काही ताकत देत नसेल उलटा पक्ष तुम्हाला निर्णय तुम्ही घ्या पण अशा टाइमला ते तिथून निघून गेले आणि खऱ्या त्या ठिकाणी आमचं काढताना उमेदवार स्वतः पण नव्हतं माझ्या वडिलांनी तो निर्णय तिथे घाई मध्ये शेवटच्या तीन मिनिटांमध्ये ती घेतला तरी सुद्धा मी पक्षाला कॉल शेवटचा बारा दोन वाजून मिनिटांनी घेतलेला आहे तरीही मला उत्तर देण्यात आले नाही निर्णय तुम्ही घ्या असं पक्ष सांगतोय किंवा पक्षातले पदाधिकारी सांगतायत मग हा निर्णय घेतलेला तुम्हाला योग्य वाटलाय आणि म्हणूनच तुम्ही हा निर्णय घेतलाय हो बरोबर आहे कारण मला तिथं वाटतं की आदरणीय बाईचं कुठेतरी मतदानातून नाव खराब व्हावं किंवा पक्षाची कुठेतरी प्रतिमा मलिन व्हावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा नाही ज्या ताकदी नागेशमुसाई आमच्यावरती विश्वास टाकतात तर त्या तिथे निर्णय ताकदीच्या हिशोब घेतला आधी चार किंवा बाकीच्या गोष्टी पुढच्या होण्याच्या आधीच तुम्ही माघार घेता किंवा तुम्ही हा निर्णय घेता तरी की तुमचा निर्णय तुमच्यावर नाही माझा निर्णय योग्य आहे ते फॉर्म साठी तुम्हाला पाचव्या मिनिटात तुम्हाला ते फॉर्म दुसरा मिळतोय ती नजर चुकीत तो योग्य फॉर्म भरला गेला असं सांगितलं आलं म्हणजे पक्षाचा तर विश्वास होता तुमच्यावर अहमदा फॉर्म भरलेला नजर चुकीने कसा असतो म्हणजे तीन वाजता टायमिंग आहे सव्वा दोन वाजता अर्ज भरला जातो आणि शेवट सव्वा दोन वाजता दिला जातो आणि पक्ष मला अर्ज भारा करून पाठिंबा लागते म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना आणि ती पण प्रक्रिया पक्षाकडे उघड झाली नाही माझे काही व्यक्तिगत संबंध तिथले अधिकारी असताना त्यांनी मला सांगितलं की विकासांना तुमचा अर्ज फॉर्म बाद होणार आहे कारण पक्षामध्ये जो पहिला एवढी फॉर्म दिला जातो तो गाय्य धरला जातो मी त्यांना मला असं झालेलं नाही कारण मी इतक्या वर्षी इलेक्शन खेळतोय आणि साहेबांनी मला विश्वासारी सांगितले जिल्हा प्रमुखांनी सांगितलं संपर्क प्रमुख तुम्हाला फॉर्म घेतला आहे आणि खऱ्या अर्थाने म्हटलं तर ह्याच्यामध्ये ट्विस्ट वेगळाच आहे कारण आज पक्षाचं तीन वर्ष काम तिथे मी करतोय पक्षाचा प्रमुख म्हणून जर तुमच्या भाषेत मी तालुक्याचा प्रमुख आहे तर तिथं प्रथम शिवसैनिक प्रमुख पद माझ्याकडे आहे तर एटी फॉर्म खऱ्या अर्थाने माझ्याकडे आले पाहिजे उमेदवारांना वाटताना किंवा माझ्याकडे नाही आता इतर पक्षाचा एक युवक त्याच्याकडे त्यांच्याकडे एटी फॉर्म पाठवले जातात म्हणजे ही प्रक्रिया तर सगळ्यांना माहिती आहे म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की त्या ठिकाणी विराज शिंदे हे युवक काँग्रेसचे <स्थाँगा>। नेतृत्व आहे त्यांचा या पक्षाची काही संबंध नाही पण त्यांच्याकडं म्हणजे मी काँग्रेसमधून <स्थाँगा>। जे बाहेर आहेत किंवा ते कुठल्या पक्षाचं की त्यांना माहीत नाही त्यांच्याकडे एबी फॉर्म पाठवला जातो मी त्यांच्याकडे जाऊन एबी फॉर्म मागायचा हा सगळा प्रोटेक्टिव्ह म्हणजे माझा जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला कुठलं महत्व नाही आणि मग जिथं पक्षाला घरा हात माझा विश्वासच नाही म्हणजे मला बाईंना विश्वास आहे डॉक्टरांना विश्वास आहे पण त्यांनी ज्यांची नेमणूक दिली त्यांना माझी विश्वासच नसेल तर मग मी पुढचा निर्णय कसा घ्यायचा तुम्ही मला सांगा आणि मला तर असं वाटतंय प्रामुख्याने की माझी उमेदवारी जी होती ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी असणारे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी पक्षाला मदत करण्यासाठीच होती असं तर कुठंतरी माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वातावरण आहे की काही कारण असणार कारण त्यांना माहिती शिंदे कुटुंबाचं काम इथं आहे अगदी त्या ठिकाणी शिवसेनेचा पक्ष उमेदवार विजय झाला ना झाला पण वाई शहरामध्ये किमान पाच ते दहा हजार मतदान घ्यायची माझ्या कुटुंबाची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे म्हणून त्यांना कुठेतरी त्यांनी पण काहीतरी जिल्हा प्रमुखांनी कुठंतरी त्यांच्या कारण आतापर्यंत त्यांचा इतिहास हे गेले अनेक वर्षापासून बघतोय मी की व्यक्तिगत करतात हस्ते काढतात त्यांनी कोरेगावला शशिकाल सिंगची आज करून घेतली असेच कुठेतरी प्रकार त्यांनी केले असते म्हणजे हे डाऊट त्या ठिकाणी नाकारता येणार नाही काय करता तुम्ही नाही मी अर्ज घेऊन खऱ्या अर्थाने जेवली नाही मला कोणाची जेवायची नाही कारण की मला आठवत की काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आमच्या कुटुंबाने प्रामाणिकपणे काम केलं आम्ही कोणाशी कधी हातबंदी केली नाही भाजपमध्ये काम करत असताना पण आम्ही कधी हा विषय घेतला नाही पण जाईल तिथे प्रत्येक ठिकाणी मला एक सातत्याने जाणवते की ज्या कुठे काम करेल त्या ठिकाणी माझा जो वाढता प्रभाव असेल किंवा माझा तो जनसंपर्क असेल हा कुठंतरी माझ्याच याला मला कुठेतरी आज ठरतोय असं आता मला वाटतं जर लोकांची सर्व प्रामाणिकपणे स्वतःच करायची तिथं अर्थाने चुकी असेल आणि त्याचा एवढा मोठा मृदंड असेल तर मला वाटतं की कुठल्या पक्षामध्ये जाण्यात जाणीवपूर्वक पाडायचं ठरवलं होतं काही निर्णय प्रक्रिया घ्यायचं यापूर्वी पण जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव होते त्यांनी पण पूर्वी हीच प्रक्रिया केलेली आहे सातत्याने जर भाषणाला वगैरे राहिल्यानंतर विकास शिंदेला काय पडत असतील आणि इतर त्यांना पडत नसते तर हा माझा दोष नाही हा दोष त्यांचा आहे त्याचा जनसंपर्क कमी आहे त्यानुसते व्हिडिओ आणि रील काढून कुठं पक्ष चालत नसतो जनसंपर्क तुमचा असा पालकमंत्री म्हणतात मंतर की पालकमंत्री नागरिकांच्या दार असं त्यांचं मोहीम चालू केली मग ते कार्यकर्त्याच्या घरी कधी जाऊ शकले नाही त्याच्याशी संवाद साधू शकत नाही फोन केला म्हणजे हे दुर्दैव म्हणायचं का

आधी बनवता निवडणूक लाईफ मागितला हे बरोबर आहे मग अचानक एकवीस तारखेला दोन म्हणताय की मी एवढी फॉर्म मागे घेतला तोपर्यंत तो तुमच्या लक्षात नव्हतं का की आपल्या पक्षाची ताकद नाही आपण एव्ही फॉर्म मागायला योगेश तारखेला फॉर्म दिला असताना पण तुम्ही तिथं फोन करून सांगितलं की मला फॉर्म द्यायला तेव्हा मी निवा म्हणजे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारीची दावेदारी म्हटलं तर योगेश फाळकेनी त्यांचा स्वतःचा अर्ज भरला अपक्ष hmm. एक पक्षाचा त्यांच्या मातृश्रींचा भरला होता त्यांच्या बायकोचा भरला होता आता योगेश भालटेविषयी चर्चा करण्याचं कारण म्हणजे योगेश भालटेचं खऱ्या आधार तिथं काय अस्तित्व आहे हे जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी माहिती आणि जिल्हा प्रमुखांनी जे मनसेमधून पूर्वी त्यांच्यावर आलेले त्यांची सातत्याने पाठराखण केली म्हणजे आतापर्यंत साताऱ्याचा पाहिला तर आज साधारण शहरामध्ये पण त्या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत सातत्याने खऱ्या अर्थाने एकनाथबाई शिंदे गुवाहाटीला गेल्यानंतर सातत्याने त्यांना पण इथे कुरबोडी चालूच आहे पंधरा दिवस त्यांनी कुरपडी केली त्या ठिकाणी दादा असतील किंवा त्या ठिकाणी भैया असतील की त्यांना सातत्याने तिथं त्रास दिलेला आहे आणि कोरेगाव मधून सांगितलं तर सातत्याने आदरणीय आमदारांची प्रतिनिधी त्यांची सातत्याने चालूच असते आता पण त्यांनी सांगितलं तुम्हाला निवडणूक लढवायची नव्हती तर तुम्ही कारण पक्षाने मला ज्यावेळेस फॉर्म भरायला दिला होता त्यावेळेस त्या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी पक्षाने पूर्ण तयारी दाखवली होती आणि ज्यावेळेस आपण शेवटच्या प्रक्रियेत आपण होतो की त्यानंतर माघार घेता येत नाही त्याच टायमिंगला पक्षाने कुठलेही उत्तर न दिल्यामुळं खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की गाईड मला थोडस केलं न गेलं आणि त्या मिसगाईड भावनेच्या घरामध्ये मी त्या टोकाचं उचललं ती चुकी माझी ती मी मान्य करतो की ती माझी चुकी की भावनेच्या घरामध्ये मी उचललं खऱ्या अर्थाने पक्षाचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या घरामध्ये होता तिथं चार मतं पडू दोन मतं पडू लढवायला पाहिजे hmm. होतं ही चुकी माझी आहे पण मला जे मिसगाईड केलं जातं वरून केलं जात किंवा वर गेले वर्षभर वर मला प्रयत्न सातत्याने चालू आहे मी अनेक वेळा पत्रकार आपण भेटला मी सातत्याने सांगत असतो की मला कुठेतरी या प्रक्रियेचा लाभ घेऊन जाते म्हणजे जर साताराचा उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर पण साताराच्या मेळाव्यामध्ये मला बसायला जागा देत नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी कुठली गोष्ट याच्यामध्ये नाही शिवसेनेत दोनशेची शाखा उभी आता उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बोलून तुमचा सत्कार केला एकशे दोन शाखा तुम्ही उघडल्या भव्य सत्कार देखील तिथे त्यांनी केला होता तुम्हाला जरी बोलावलं नव्हतं तरी पण तुम्हाला बोलून घेतलं एवढा न्याय पक्ष देत असताना तर तुम्ही नराध्यक्ष पदाचा वेळ काढून घेता आणि आता तिथं लढायलाच कोण नाही शिवसेनेचं ते बरोबर आहे ती माझी चुकीची त्याच्यामुळे पक्षाची पक्षाची झाली नाचिकी झाली पक्षाची नाचिकी झाली आणि पक्षाचं काय नुकसान झालं तुम्ही म्हणताय पक्ष चुकला आणि त्या बाजूला म्हणताय मी चुकलो नेमकं काय पक्ष चुकलेला जर पक्ष तुमचाच माग राहत नाही ठामपणे निर्णय घेत नाही तर तुम्ही त्या पक्षात कसं काय काम केलं कसं होते की पालकमंत्री तुमच्या सारखं करावं लागतोय तुमचं पक्षात माझा मागाचा प्रशासन पालकमंत्री नागरिकांच्या मोहीम आहे माझं प्रामाणिकपणे मत आहे माझं मत आहे की जर पालकमंत्री घरात त्यांना नुकसान करणार होते की त्यांना पैशा त्यांनी एवढं दोन कोटी बावीस लाख रुपये आम्हाला निधी नसतात पण पुण्याच्या सांगण्यावरून पण मात्र पुण्याच्या सांगण्यावरून सातत्याने एकही झाली नाही या कामाची हे नुकसान झालेले माझ्या मते माझं मत असं आहे की पाठपुरवठा सातत्याने मी करतो जर मी पाठपुरवठा केला असतो आदरणीय पालकमंत्री मोदींनी इतर ग्रामीणला जी कामं जवळ दिली ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आणि आदरणी साहेबांचा नेहमी सांगा असतं की खरात्री त्या ठिकाणी काम झाले नाही त्या ठिकाणी तुम्ही काम द्या आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय आणि पालकमंत्री लिहिले मात्र शहरात येणारी काम कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हे सातत्याने ते कळलं नाही आणि अर्थाने पक्षाला दोष देणार नाही पण पक्षाने इथे नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे त्या या ठिकाणी त्यांची कॅपॅसिटी नसावी असं मला या ठिकाणी वाटते आणि जे काय पक्षाचं खऱ्या अर्थाने नुकसान झालेलं आहे ते त्याबद्दल मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो कारण खऱ्या अर्थाने जरी मी वीज झालो असलो कोणाच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या बोलण्यावरून इथे काय पक्षाची कुठली काहीतरी करून कुठल्या इतर पक्षाला पाठिंबा किंवा दोन दिवस माझ्याकडे जवळ दोन दिवस राहिले तरी मी कुठल्या पक्षामध्ये सामील झालेलो नाही आणि भाजपचे पदाधिकारी राष्ट्रवादीचे मोठे मंत्री भाजप एवढा मोठा भरून तुम्ही माझा घ्यायचाय म्हणजे काय म्हणतात अक्षुद्धा पडायच्या वेळेला जर नवरी पडून गेली अवस्था काय सांगा बघू तुम्ही पण आता नवरावरी तर तिथं येईल आणि ग्रामस्थ पळून गेले सगळे आता लग्न लावायचं साक्षीदार करायचं जर भावनाला आपण असताना माझं काही चुकलं नाही परत म्हणताय माझं चुकलं म्हणजे नाही जे पक्षाचं नुकसान झालेलं आहे ही चुकी माझी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो शेवटचा पाठिंबा दिला तुमच्या वरिष्ठ राज नाही

फोन केला पण आजपर्यंत काय त्यांच्याकडे माझा नंबर शिव आहे का मला माहिती गोष्टी डायरेक्ट एवढं वेळ चालून तुम्ही आला असता की फॉर्म मागे घेतले या मी फॉर्म घ्यायचा दिवस नव्हता फॉर्म मागे घेण्याचा एकच दिवस चार दिवस होते चार दिवसामध्ये तुम्हाला एकदाही वाटलं नाही पालकमंत्र्यांना येऊन भेटावं भेटू मीटिंग मध्ये भेटल्यानंतर सातारला पण येऊन भेटलो साहेब म्हणते की कन्से आणि जिल्हा प्रमुखांना अधिकार व्हायची दिलेले आहे मी त्यांची संपर्क साधा आणि त्याप्रमाणे संपर्क त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कनसे साहेबांशी संपर्क साध भाऊ मागणी संपर्क साधा असं सांगितलेलं नाही

मला वाटतं की जिल्हा प्रमुख राजकारण करणार अन्याय करते तिथलं ते आता उमेदवारी खऱ्या ते माझं म्हणणं असं आहे की शिवसेना पक्ष त्यांनी जे त्यांनी या ठिकाणी जे उमेदवार आपण देतोय तो खऱ्या अर्थाने सक्षम आहे का आणि त्या ठिकाणी निवडणूक होऊ शकते का त्या ठिकाणी पक्ष असते तो काय याची थोडी चाचवणी जनते लावली होती आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून तो प्रामाणिकपणे निष्ठावंत शिवसेनेक इथं काम करतोय त्याच्यावरती फक्त वाईमध्ये माझ्यावरतीच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती अन्याय होते हे सातत्याने दिसून येत आहे काय ज्यावेळेस कोल्हापूरला चंद्रबाबत पाटलांच्या कार्यक्रमाला आदरणीय साहेब चालले होती त्यावेळेस आदरणीय दादा त्या ठिकाणी टाइम मागून घेतला होता मात्र त्यांना त्या ठिकाणी टाइम नाही फक्त त्या ठिकाणी यादव साहेबांना टाइम देण्यात आला म्हणजे कुठेतरी त्यांना डावले गेले आहे जर त्या ठिकाणी रणजित भेटले असते तर मला वाटतं त्या ठिकाणी अक्षय मोहिते सारखे पण पदाधिकारी आहे प्रामुख्यापणे काम करत आहेत पक्षाचे वैयक्तिक तुमच्या वैयक्तिक अजून पुढच काय तर तुमच्या वैयक्तिक हेवे दाव्यामध्ये तुम्ही पक्षाशी प्रतारणा केली नाही व्यक्तिगत हेवे दावे मतदान नाही माझा मला विचारातच घेतलं नाही ना मला विचारात घेतलंच नाही पण आदरणीय साहेबांनी जो काही फोन करून तू फॉर्म भर ते सांगितल्यामुळे मी त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारून घरात तरी फॉर्म भर पण जर फॉर्म नगरपालिकेत भरायचाच होता इलेक्शनला सामोरं जायचं होतं हा प्रयत्न चार परवा दोन दिवस करून चालत नाही अठ्ठेचाळीस तास अगोदर मला फॉर्म भरायचा सांगितलेला आहे म्हणजे जर आपण आपल्याला इलेक्शनला सामोरं जायचं तर मला वाटतं की राजकारणाची भूमिका हीच असती तिथं सातत्याने गेले एक वर्ष दोन वर्ष आपल्याला प्रयत्न केला पाहिजे पण पक्षापेक्षा तुम्ही त्या व्यक्तीला देत नाही पक्षापेक्षा मी व्यक्तीला महत्व तुम्ही अर्ज मागा घेऊन काय काय झालं कारण नसता घेतला ना तुम्ही पक्षापेक्षा व्यक्तीला मी महत्व दिले नाही पण पक्षाने त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली खऱ्या अर्थात प्रामाणिकपणे पारकार झाली नाही आणि पक्षालाही मला त्यांच्याकडे बोड जायला लावले तेव्हा मला त्यांच्या दारच लागलं